राम राम, नमस्कार. मी श्रीधन कृषी सेवा केंद्र, राजा हरिश्चंद्र, पिंपरी. आज आपण एक थोडक्यात हरभरा पिकासाठी कोणकोणत्या औषधाची आवश्यकता असते याची एक थोडक्यात माहिती मी आपणास सांगतो. तर हरभरा पिकावरती कोणत्या प्रकारचे रोग पडतात, कशा प्रकारचे बुरशीजन्य रोग असतात, याच्यासाठी फुटियासाठी कसल्या कोणत्या कोणत्या औषधाची गरज आहे, याच्यासाठी कोणत्या प्रकारचा खताचा वापर करणे योग्य असते आणि हरभरा पिकासाठी पाणी नियोजन कशा प्रकारे करावे याची एक थोडक्यात माहिती सांगूयात. तर सर्वप्रथम आपण हरभरा पिकासाठी पाणी नियोजन. तर हरभरा पिकाला शक्यतो पाटपाणी न दिलेलंच बरं असतं, कारण हरभरा पिकासाठी जास्त जर पाण्याचा वापर केला तर हरभरा पिकामध्ये मर रोग होण्याचा प्रमाण वाढताना आपण पाह पाहत असतो. तर याच्यासाठी शक्यतो आपण स्प्रिंकलरनेच पाणी देण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपल्या हरभरा पिकाची कसल्याही प्रकारे मर होणार नाही. आणि हरभरा पिकामध्ये जेव्हा आपण लागवड करतो किंवा पेरणी करतो त्यावेळेस आपण एक चांगल्या प्रकारे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे आणि त्या टायमाला जर आपण दांडाने वगैरे किंवा जास्त पाणी दिले तरी काही अडचण येत नाही. परंतु उगवण झाल्यानंतर जेव्हा आपण दुसऱ्या पाण्याची गरज असते तेव्हा मात्र आपण शक्यतो स्प्रिंकलरचा वापर करावा. आणि किमान हरभरा पिकासाठी तीन पाणी देणं गरजेचं आहे. पहिलं पाणी पेरणीचे पेरणी केल्यानंतर उगवून झाल्यानंतर एक पंधरा दिवसांनी आणि त्यानंतर एक फूल येण्याच्या अगोदर एक पाण्याची गरज असते आणि घाटे प भरणीच्या वेळेस एक पाण्याची गरज असते. असे किमान एक तीन पाणी किंवा आपलं शेत जर हलकं असेल तर एखादं पाणी कमी जास्त होऊ शकतं, जे ते आपल्या स्वतःच्या जमिनीच्या प्रतनुसार ते आपण ठरवू शकतो. तर किमान तीन पाणी हरभरा पिकासाठी चांगल्या रानाला मुबलक होतात. दुसरी गोष्ट खत व्यवस्थापन. हरभरा पिकामध्ये पेरणीच्या वेळेस आपण कोणत्या प्रकारच्या खताची खरोखर गरज आहे, तर शक्यतो हे प्रत्येकाच्या जमिनीनुसार माती परीक्षणानुसार कमी जास्त प्रमाणात होऊ शकतं. परंतु एक साधारणतः हरभरा शिका पिकासाठी आपल्याला डी ए पी किंवा चौदा अठ्ठावीस किंवा बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा असं एकरी एक बॅग भरपूर होते. आणि त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे दहा किलो गंधक सल्फर.
आणि चांगल्या प्रकारे ती अठरा इंचवरती पेरणी करून घ्यायची. आणि त्यानंतर खताचा दुसरा डोस, ज्यावेळेस आपलं हरभरा पिकाला एखादं फूल दिसेल कुठंतरी तेव्हा हरभरा पिकासाठी आपल्याला वापरायचं आहे एकरी एक बॅग दाणेदार आणि पंचवीस किलो युरिया वापरायचा आहे. त्यामुळे आपल्या पिकावरती फुलांची संख्या आणि फुटवा वगैरे चांगल्या प्रकारे आपल्याला दिसून येईल. तर हे झालं आपल्या खत नियोजन आणि पाणी नियोजन. तर आपण याच्यासाठी आता कोणत्या प्रकारचे औषधं शक्यतो लागतात आणि याचा जर आपण व्यवस्थित जर वापर केला तर शंभर टक्के तुमच्या हरभरा पिकामध्ये एकरी दहा ते पंधराचा ॲव्हरेज तुम्हाला मिळून जाईल. कारण आतापर्यंत जेव्हा मी स्वतः हरभरा पिकाची शेती करत केली त्यावेळेस दहा ते पंधराचे ॲव्हरेज आम्ही बऱ्याच वेळेस घेतलेला आहे. तर याच्यासाठी कोणत्या कोणत्या औषधाची खरी गरज असते? तर याच्यासाठी आपल्याला सर्वप्रथम सुरुवातीला गावचं करण्यासाठी आपल्याला स्लेअर प्रो लागेल. त्यानंतर दुसरी फवारणी करायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला सर्वप्रथम लागेल मार्शल लागेल किंवा इमामेक्टिन बुरशीनाशक म्हणून त्याच्यासाठी आपल्याला शक्यतो बाविस्टीन वापरा किंवा रेडोमिल गोल्ड वापरा. त्यानंतर ताकद वापरा. स्ट्रेप्टोसायक्लिनचा तिन्ही फवारणीमध्ये वापर करा, कारण स्ट्रेप्टोसायक्लिनमुळे आपल्या पिकामध्ये अँटीबायोटिक म्हणून चांगल्या प्रकारे कार्य होतं आहे. त्याच्यासोबतच झाडाचा फुटवा व्हावा, झाडाची उंची, डेरेदारपणा यावा याच्यासाठी याला बायोविटा, दमन प्लस किंवा स्प्रिंग किंवा फंटाक प्लस किंवा टाटा बहार अशा औषधांचा आपल्याला वापर करायचा आहे. त्याचबरोबर याच्यासाठी नॅनो नॅनोमधील अनेक प्रकारची खतं आहेत. त्याच्यामध्ये नॅनो डी ए पी आहे, नॅनो बारा एकसष्ट आहे, नॅनो सतरा चौवेचाळीस आहे. हे जर तुम्हाला भेटले तर यांचा वापर करा, चांगल्या प्रकारचे रिझल्ट दिसतील. त्याचबरोबर याच्यासाठी आपल्याला फवारणीसाठी घाट्या अवस्थेमध्ये यांना एक चांगल्या प्रकारचं टॉनिक घ्यायचं आहे. ते म्हणजे किंवा मायक्रोन्यूटन वापरलं तरी चांगल्या प्रकारचं. त्याच्यामध्ये टाटा कंपनीचं सरप्लस आहे किंवा पोटॅशियल आहे किंवा एफ एम सी कंपनीचं पिक्सल आहे किंवा लिजंट आहे. अति आहे अतिशय चांगल्या प्रकारचे रिझल्ट आहेत. ग्रोटेक कंपनीचे सुद्धा अनेक औषधं आहेत, टाटाचे आहेत. आपण त्याच्यापैकी एक निवडून त्याची फवारणी करून घ्या, चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट येते. नागार्जुनाचं फंटाक प्लस हे सॉरी अटॉनिक घ्या, ते सुद्धा खूप चांगलं आहे.
आणि आलटून पलटून किमान दोन ते तीन फवारण्या करा. हरभरा पीक तुम्हाला शंभर टक्के उत्पन्न देऊन जाईल, कारण हरभरा अतिशय चांगल्या प्रकारचं पीक आहे. फक्त नियोजन महत्त्वाचं आहे. पाणी नियोजन आणि फवारणी नियोजन या दोन गोष्टी जर न व्यवस्थित पार पडल्या तर शंभर टक्के तुम्हाला हरभऱ्यामध्ये चांगल्या प्रकारे आवरेज आल्याशिवाय राहणार नाही. सर्वात महत्त्वाचं पाणी नियोजन आणि फवारणी नियोजन या दोन गोष्टी जर व्यवस्थित केल्या तुमच्या पिकामध्ये कसल्या प्रकारची मर होणार नाही. अतिशय झाडांचा परिपूर्ण वाढ होईल, झाडांचा फुटवा चांगल्या प्रकारे होईल आणि फुलांची संख्यासुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे होईल. या व्यतिरिक्त अनेक कंपन्यांचे औषध आहेत. ही एक माहितीस्तव काही नावं सांगितलेली आहेत. तुम्ही तुमच्या भागामध्ये किंवा जेव्हा दुकानदार तुमच्या विभागातील असतील त्यांच्यानुसार तुम्ही फक्त चांगल्या प्रकारचे औषधं वापरा, हीच तुम्हाला माझी एक विनंती राहील. धन्यवाद.